बघा, अंशस्थानी पाचचा घात वजा तीन कंसामध्ये यम वजा चार, छेदस्थानी पाचचा घात आठ बराबर एक, तर यम बराबर किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. या पाचचा घात वजा तीन हे वजा तीन कंसातील पदाला गुणिला आहे. लक्ष द्या, लिसन केअरफुली. म्हणजे पाचचा घात वजा तीन कंसातील पदाला गुणिला म्हणजे वजा तीन गुणिला यम, अर्थात वजा तीन यम असा तो गुणाकार. पुढं वजा गुणिला वजा उत्तर अधिक, ओके. आणि तीन चूक बारा, छेदस्थानी पाच छेद आठ समोर एक. आता अंशातील हे पद एकटे करू. पाचचा घात वजा तीन यम अधिक बारा बराबर या एक कडे जाताना हा पाचचा घात आठ गुणिला स्वरूपात मांडावा लागतो, कारण तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावी लागते सर. ओके. आता पाचचा घात वजा तीन यम अधिक बारा बराबर हा गुणाकार काय तर पाचचा घात आठ. ओके. आता लेकरांनो इथं पाच आणि पाच कटले, दोन पद परस्परांना भागीला आहे, पाचला पाच खलास. वजा तीन यम वजा तीन यम अधिक बारा बराबर उरलेत आठ. लक्ष द्या. आता या बाराला एकटं करा, या आठ कडे जाताना हे वजा तीन यम अधिक तीन यम असे मांडावे लागतात. लक्ष द्या. आता बाराकडे येताना आठ वजा स्वरूपात समोर तीन यम. लक्ष द्या.
आणि ही वजाबाकी काय तर चार बराबर तीन यम. गणिताला इकडं वळत करा. चार बराबर तीन यम, चारकड येताना तीन भागीला स्वरूपात समोर यम. प्रश्नामध्ये यम बराबर किती असा प्रश्न, चार छेद तीन हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. घातांक आणि संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.